नमस्कार, गरम मसाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत गरमागरम खुसखुशीत अशी थालीपीठं, त्याचबरोबर दही आणि उसळ. काय मस्त कॉम्बिनेशन लागतं ना. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा मी भाजणी चांगली भाजून दळून घेतलेली आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी दोन कप पीठ घेते. दोन कप पिठामध्ये एक टीस्पून हळद, दोन टीस्पून मीठ आणि एक टेबलस्पून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळूहळू पाणी टाकून छान मळून घेणार आहोत. हे चांगलं मळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून कोथिंबीर आणि तीळ टाकून मिक्स करून घेऊयात परत एकदा. तीळ आणि थालीपीठं छान खुसखुशीत होतात आणि चवही छान येते. आता हे मळून झाल्यानंतर आपण ह्याचे गोळे करून घेऊयात. गोळे करून झाल्यानंतर एका पोळपाटावरती ओला रुमाल टाकून त्याच्यावरती आपण हे पीठ थापून घेणार आहोत. ओल्या हाताने पीठ थापायचे जेणेकरून ते पीठ हाताला चिटकत नाही. जास्त पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, अशा प्रकारे हे थालीपीठ थापायचे. एका साईडला तव्यावरती तेल सोडून त्याच्यावरती आपण थालीपीठ टाकून घेऊयात. वरतून परत पाणी टाकून त्याला होल पाडायचे आणि कडेने तेल सोडून थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरतीच थालीपीठ भाजायचं आहे आपल्याला. बघा मस्त खालून भाजल्या गेलेलं आहे थालीपीठ. दोन्ही साईडनी आपण छान भाजून घेऊयात. थालीपीठ छान भाजल्या गेलेलं आहे आपलं. आता आपण एका साईडला हे थालीपीठ काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकीची थालीपीठंसुद्धा आपण पटपट करून भाजून घेऊयात.
तर बघा, आपली थालीपीठं रेडी आहेत. थालीपीठाबरोबर दही आणि उसळ, कोणत्याही प्रकारची उसळ छान लागते. मस्त कॉम्बिनेशन आहे आणि खायलासुद्धा अतिशय छान लागतात. माझं तर सगळ्यात फेवरेट आहे. तुमचं पण जर फेवरेट असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.